नमस्कार, मी शुभांगी लाटकर.
नमस्कार, मी sampadaaseem. आमच्या गोष्टी बिष्टी या उपक्रमाच्या या दुसऱ्या भागात आम्ही सादर करत आहोत संजीव लाटकर लिखित कथा दुय्यम. ही कथा अनुभव दिवाळी अंकामध्ये प्रसिद्ध झाली होती आणि नंतर तीळ या कथासंग्रहात समाविष्ट आहे. सुरुवात करत आहोत दुय्यम.
आपण हे सगळं का करतोय असं वाटून तिने लिपस्टिक ड्रेसिंग टेबलवर जवळपास आदळली. ती थांबली. तिने आरशात पाहिलं. ओठ रंगले होते, पण त्यांना नीट शेप द्यायचा राहूनच गेला. त्यामुळे ओठ रंग सांडल्यासारखे अस्ताव्यस्त भासत होते. तिने आज खूप निवडून बिवडून साडी नेसली, मॅचिंग चपला काढल्या, थोडा मंद पण सतत अवतीभोवती दरवळत राहील असा परफ्यूम निवडला. अर्धा तास आरशासमोर बसून निवांत मेकअप केला आणि लिपस्टिक लावता लावता ती थबकली.
आपण हे सगळं का करतोय? आपल्याला आपल्यासकट सगळ्यांचा थांग लागत असतो ना, तेव्हा खूप सुरक्षित वाटतं. समजा इतरांचा नाही लागला पण स्वतःचा थांग लागला तरीही खूप झालं म्हणायचं. पण स्वतःचाच थांग लागेनासा होतो तेव्हा खूप कावरं बावरं व्हायला होतं. तिला आत्ता झालंय तसं. गेल्या वर्ष सहा महिन्यात आपण ना चेहऱ्याकडे लक्ष दिलं ना फिगरकडे, ना कपड्यांकडे पाहिलं, ना आवडत्या परफ्यूमचा दरवळ अनुभवला. घटस्फोटानंतर जवळपास तीन वर्षांनी अशोक भेटणार आहे आज, आणि त्याच्यासाठी त्या निमित्त आपण इतकी मनापासून तयारी करतोय याचा तिला राग आला.
किंवा तेही कदाचित खरं नाही. रागाचं पहिलं आणि डोळ्यांना दिसणारं कारणच आपण पाहतो, पण रागाच्या मागे कारणांची शृंखला असते. मागची कारणं पुढच्याला ढकलतात आणि स्वतः मात्र नामानिराळी राहतात, त्यामुळे दिसत नाहीत. आता तिला स्वतःचाही राग आला. तिला जाणवलं नसेल कदाचित, पण तिला अशोकचाही राग आला, कदाचित श्रीकांतचाही आला, कदाचित ताईदादांचा आला, कदाचित सगळ्या सभोवतालचा राग आला. पण राग नेमका नसेल तर तो धुमसतो आणि पसरतो डोकंभर. तिचं तेच झालं.
या सगळ्या व्यवहारात स्वतःवर चडफडण्यासारखंही खूप होतंच की. अशोकचा फोन आला, हाय हॅलो झालं, जुजबी बोलून फोन ठेवता आला असता, पण आपणच जरा मोकळं बोललो. मग त्याचे आणखी एक दोन फोन, आणि मग पुन्हा कालचा फोन. सगळे पुरुष मुळात घुसखोर आणि हा अशोक जरा जास्तच. आपण पूर्ण ढिल्या पडलोय हे ओळखून त्याने आज संध्याकाळचं जेवणाचं आमंत्रण दिलं आणि आजच मध्यरात्री तो लंडनला परतही जाणार आहे.
आपण त्याला इतकं महत्त्व का देतोय या विचाराने ती थबकली. तो गेली तीन वर्ष आपला कुणीही नाहीये, आजही नाहीये. मग आपण ही साडी का नेसलोय? त्यानेच बेंगलोरहून आणली होती ती. लिपस्टिक इतकी भडक करण्याचं कारण त्याने केलेल्या आपल्या लालचुटूक ओठांच्या कौतुकात नसेलच कशावरून? आणि साडी ही इतकी निवडून बिवडून घेण्यात रंग, त्वचा, फिगर असे सगळे घटक पूर्वीसारखेच अपीलिंग आहेत हे दाखवण्याचा सोस असूच शकतो ना? नवरेपण संपल्यानंतरचं हे कसलं आणखी नवरेपण? त्याला का द्यायचं इतकं महत्व? पाच वर्षात ज्याने जराही सुख लाभू दिलं नाही त्या माणसासाठी जीवाचा हा इतका आटापिटा. उठावं, तेल लावून मेकअप पुसावा, चेहरा साबणाने स्वच्छ धुवावा, कपडे बदलावेत, साधंच घरातलं काहीतरी घालावं आणि त्याला फोन करून कळवून टाकावं की बाबा रे मला नाही जमणार, मूड नाहीये. का त्यापेक्षा स्पष्टच सांगावं, इच्छाच नाहीये. त्यालाही कळू दे ना, तो आता मला पूर्वीसारखं गृहीत नाही धरू शकत. आपणही इतक्या बावळट ना. त्याने जेवायला जाऊया का म्हणून विचारलं तर जणू जेवणाच्या आमंत्रणाची वाट पाहत असल्यासारखं पटकन हो म्हणून टाकलं. थोडी अनिच्छा, थोडी अलिप्तता, थोडी अप्रियता दाखवायला हवी होती ना. भिडस्तपणामुळे निर्माण होणारा गोंधळ माणसाला आणखी भिडस्त करतो. तिला माहितीये इतकं सगळं वाटूनही ती नाही म्हणू शकतच नाही. फक्त स्वतःचा आणि स्वतःपुरता विचार करणारा माणूसच ठामपणे नाही म्हणू शकतो. आपल्यासारखी सम्यक विचार करणारी स्त्री नाही म्हणताना सुद्धा सतरा गोष्टींचा विचार करते आणि पुन्हा नाही म्हणत नाहीच.
तुला इतकं वाटत असेल ना तर घेऊ आपण घटस्फोट. या त्याच्या वाक्यातल्या मानभावीपणाचा तिला अजूनही राग येतो. म्हणजे आपण त्याच्या हातात पिस्तूल देऊन म्हटलं असतं की मार ना, ठार मार मला, झाड ती गोळी, तर त्याने त्याच टोनमध्ये म्हटलं असतं तुला इतकं वाटत असेल तर.
मी मला तुझ्यातून सोडवून घेत होते, पण माझी इच्छा होती की तू मला अधिक घट्ट पकडून ठेवावं, प्राणपणाने घट्ट, अगदी गुदमरवून टाकण्या इतपत घट्ट, माझी सगळी तडफड शांत होईपर्यंत घट्ट. शेवटी थकून भागून मी तुझ्याच छातीवर डोकं खुपसून स्पुंदून स्पुंदून रडावं. पण तसं नाही घडलं. मी मला तुझ्यातून सोडवताना तू सोडूनही दिलंस, सहज, कसलीही खळखळ न करता आणि बिलकुल घट्ट न धरता. त्याचे विवाहबाह्य संबंध हे फक्त कारण ठरलं. आपण त्याचे विवाहबाह्य संबंध उधळण्यासाठी स्वतःला पणाला लावून बसलो आणि तो अर्ध्या डावावर पळून गेल्यासारखा उठून गेला.
आजही आपल्याला शल्य त्याच्या त्यावेळच्या विवाहबाह्य संबंधांचं नसेल इतकं त्याच्या हात सोडण्याचं आहे.
झालं ते एका अर्थी बरंच झालं म्हणायचं. कच्चा धागा उद्या तुटला काय आणि आज तुटला काय, काय फरक पडतो? माणूस मर्त्य असतो या वास्तवापेक्षा तकलादू नातं अल्पजीवी असतं हे वास्तव अधिक दाहक आहे. अशोकचा मानभावीपणा असा की त्याने घटस्फोटाची सार्वजनिक किंवा सामाजिक जबाबदारी तिच्यावर टाकली आणि तो मोकळा झाला. इतकंच ना? अगं असतात काही पुरुष बाहेर खाली, कधी कृतीने कधी वृत्तीने, म्हणून काही इतकं नाही ताणायचं. अशोकशी भांडून ती तडकाफडकी माहेरी निघून आली, त्यावर आई म्हणाली होती आणि दादांनी तिचीच री ओढली. पुरुषांचे विवाहबाह्य संबंध हे स्त्रीसाठी घटस्फोटाचं नैसर्गिक कारण अशासाठी होऊ शकत नाही की पुरुषाने स्त्री संदर्भात काहीही अनैसर्गिक केलं ना तरी ते मूलतः नैसर्गिकच मानलं जातं. आणि स्त्रीचे विवाहबाह्य संबंध हे मूलतः नीच अनैसर्गिक मानले जातात.
आपल्याला चीड याची होती आणि आजही आहे की सगळे नीतिनियम तोडण्याचं लायसन्स पुरुषाकडेच आहे आणि स्त्रीने समजा ते तोडलेच तर त्याबद्दल उच्चरवात बोलण्याचं स्वातंत्र्य पुरुषाकडेच आहे. विवाहबाह्य संबंध ठेवणारा अशोक समाजाला तेवढा चुकीचा वाटला नाही जेवढा त्याच्याबद्दल घटस्फोट मागणारी मी समाजाला चुकीची वाटले. आणि इतकं करून मला घटस्फोट नकोच होता मनापासून. मी मागत होते फक्त एक मूक खात्री, एक मूक कबुली, एक मूक पश्चाताप. टपून बसल्यासारखा तो घटस्फोटाला हो म्हणाला आणि पुण्या तिसरीलाच घेऊन लंडनला निघून गेला.
छान दिसतेस अजूनही, ज्यूसचा घोट घेता घेता तो म्हणाला. तिला आधी वाटलं की यावर रिॲक्टच होऊ नये, पण त्याची आक्रमकता गेल्या तीन वर्षात अधिकच धारदार झालेली दिसत होती. पूर्वीचीच ग्रेस, पूर्वीचीच फिगर, कसं बुवा जमतं तुला? नाहीतर आमचं बघ केवढं मोठं पोट झालंय.
पूर्वीची म्हणजे?
टू बी व्हेरी ऑनेस्ट म्हणजे तीन वर्षापूर्वीची. ज्या पॉइंटला आपण वेगळं झालो ना तो पॉइंट.
म्हणजे मी घटस्फोट घेतल्यानंतर किंवा घटस्फोट घेतलाय म्हणून असं खूप गरीब बिचारं दिसावं, एकतर खूप सुटलेलं तरी असावं किंवा खूप खूप खंगलेलं असावं, अशी अपेक्षा होती की काय तुझी?
सॉरी सॉरी, आणखीन एक ॲडिशन राहिलीच बरं का. तुझी जीभही पूर्वीसारखीच आहे, जहाल आणि तिखट.
<laughs> तिला हसू आवरलं नाही आणि आपण आपल्याला त्याच्या देखत हसतच ठेवायचं असं तिने ठरवूनच टाकलं. मग डोळ्यात पाणी येईपर्यंत तिनेही खूप हसून घेतलं. थोडं खरं, थोडं उसणं, बेमालूम म्हणता येईल असं.
शेवटी दोघांना समोरासमोर बसून काय दाखवायचं होतं? घटस्फोटानंतर आपलं काहीही बिघडलेलं नाही, काहीही कमी झालं नाही. आपण समोरचीला अजिबात मिस करत नाही. छान चाललंय आमचं, हेच ना. घटस्फोटाच्या आधी जे फाटतं, जे जीर्ण शीर्ण होतं ते सगळं घटस्फोटानंतर शिताफीने झाकण्याची काय गरज आहे आपल्याला? तुझ्या आयुष्यात मीच एकमेव सर्वश्रेष्ठ पुरुष आहे असं वदवून घेण्यात अशोकचा इगो सुखावणार आहे आणि ते नाकारण्यात तिचा. अहंकाराचा कमालीचा संघर्ष बहुधा घटस्फोटाकडे घेऊन जातो. अशोकचं आणि तिचं नातं एका रात्रीत फाटलेलं नाही आहे. त्याने ते इतकं विश्विषित आणि निरीच्छ करून ठेवलंय ना की जराही धक्का लागला असता ना तरी फाटलंच असतं ते. काय करतेस सध्या?
काय करणार दुसरं, शिकवते.
तिने खांदे झटकल्यासारखे केले. गेल्या तीन वर्षात सांगण्यासारखं बरंच काही घडलं होतं, पण ते सगळं अशोक पुढे उघडं करावं असं तिला वाटेना. उदाहरणार्थ ती सायकॉलॉजी डिपार्टमेंटची हेड झाली. इंटरनेट आणि तरुण पिढीची बदलती मानसिकता हा विषय घेऊन तिने पीएच डी केलं. मुख्य म्हणजे ती आता श्रीकांत बरोबर राहत नव्हती. आई वारल्यामुळे दादा एकटे पडले, पण दादांबरोबर न राहताही त्यांचं हवं नको ते बघायचं, शिवाय एकटं राहायचं असा निर्णय घेऊन तिने आधी भाड्याची जागा घेतली आणि गेल्याच महिन्यात ती स्वतःच्या जागेत शिफ्ट झाली होती. गेल्या वर्षी एका कॉन्फरन्सच्या निमित्ताने ती लंडनलाही जाऊन आली, पण अशोकला कॉन्टॅक्ट करावं असं काही तिला वाटलं नाही. या आणि अशा कितीतरी गोष्टी. आई गेली असं सांगून टाकावं असं वाटलं तिला, पण ह्याचं तेवढ्यावर संपत नाही ना, खूप फॉर्मल होऊन बसतो तो. मग आता दादांचं काय? हा प्रश्न म्हटला तर वरवरच्या सहानुभूतीचा भासतो, पण मुळापासून तो नैतिक म्हणा किंवा नातिक म्हणा जाब विचारणारा असतो. अशात समजा सांगितलं की ते वेगळे राहतात आणि ही वेगळी राहते, तर अशा बोचऱ्या नजरेने लोक बघतात की त्या वेळेपुरती का होईना अपराधीपणाची भावना बळावतेच तिची.
श्रीकांत कसा आहे?
छान चाललंय त्याचं.
आपण एकतर्फीच चौकशी करतोय असं वाटू नये म्हणून अधूनमधून स्वतःबद्दल, आपल्या वर्षभराच्या मुलाबद्दल, नव्या नोकरीबद्दल सांगत होता तो काही बाई. हे सर्व का ऐकायचं आणि त्याला का ऐकवायचं हा एक प्रश्नच होता तिच्यासाठी.
खरं म्हणजे बोलण्यासारखे विषय खूप असतात. लंडनची म्युझियम्स, पुस्तकं, नवे मित्रमैत्रिणी, नवीन माणसं, छानसे अनुभव किंवा असंच काहीसं ज्याने जरा बरं वाटेल. पण हा भूतपूर्व नवरा या भूमिकेतून करतोय आपला एक एक प्रश्न. तिला अवघडल्यासारखं झालं. म्हणजे तिला तो भेटल्यापासूनच तसं ठसठसत होतं, पण आता बोचायला लागलं. या माणसाबरोबर आपण लग्न केलं, पावणे पाच वर्ष एकत्र राहिलो आणि घटस्फोट देऊन आज तीन वर्ष झाली. आता आज याच्याशी नक्की कोणत्या भूमिकेतून बोलायचं? तो भेटायचं म्हणाला तेव्हा आपण हो म्हणून बसलो खरे, तेव्हा लक्षात आलं नाही. पूर्णविराम दिल्यानंतर पुन्हा शब्दांची जुळवाजुळव करताना निशब्दच जास्त व्हायला होतं. प्रवासात शेजारी बसलेल्या कोणाशीही अगदी काहीही बोलता येतं, कारण ते निर्हेतुक असतं. अशोक बरोबर पाच वर्षांच्याच प्रवासात अनेक खाच खळगे आणि खड्डे अनुभवल्यानंतर आता तिच्यात त्याच्याबरोबर काहीही शेअर करण्याची इच्छा आणि तीव्रता उरली नव्हती. अशोक बरोबर तिला शेअरिंग कधीच जमलं नाही, तेव्हाही नाही आणि आत्ताही नाही. हे बघ अशोक, श्रीकांत आणि मी आता वेगळे झालोय.
शेवटी सांगूनच टाकला तिने. खरं म्हणजे तिला सांगायचं नव्हतं हे, कारण श्रीकांतला सुद्धा सोडलं असा प्रश्नार्थक भाव ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर उमटायचा, तो आत्ता या क्षणी अशोकच्याही चेहऱ्यावर उमटला.
डिवोर्स नाही घेतला अजून, पण आता आमच्यात नवरा बायकोचं नातं असं काही राहिलेलं नाही. <laughs> आता माझ्या तिसऱ्या लग्नासाठी नक्कीच कोणी तयार होणार नाही.
त्याला खूप काही विचारायचं होतं हे तर दिसतच होतं. त्यालाच नव्हे, प्रत्येकाला कथेत आणि व्यथेत इंटरेस्ट असतो. मग श्रीकांतला सुद्धा सोडलं? हिला नवरे टिकवताच येत नाहीत का? किंवा दोन दोन घटस्फोट झाले तिचे, म्हणजे प्रॉब्लेम कुठे दिसतोय ना? अशा कमेंट्स केल्या गेल्या होत्याच की. तरीसुद्धा प्रश्न येतच होते. श्रीकांतचं आणि तुझं नेमकं काय बिनसलं?
परीक्षेतल्यासारखं असं एका वाक्यात उत्तर देता येतं का असल्या प्रश्नाचं?
तिच्या प्रतिप्रश्नाने तो गडबडला.
आणि काय सांगायचं उत्तरादाखल? आणि मुळात तुम्ही कोण असे मोठे न्यायाधीश लागून गेलात की मी तुमच्या पुढे माझी केस मांडावी, युक्तिवाद करावेत, माझं निर्दोषत्व पोटतिडकीने सिद्ध करावं? लोकांच्या प्रश्नांना आपण उत्तरं देत बसतो कारण त्यांनी आपला पक्ष घ्यावा अशी आपली भाबडी अपेक्षा असते. पुढे पुढे लोकांनी आपली बाजू घ्यावी या गणिताने आपण आपलं वागणं बोलणं बेततो. आपण लोकांचा हा न्यायनिवाड्याचा हक्क नाकारला म्हणून अप्रिय ठरलो. आणि तशीही घटस्फोटिता कुठली कधी प्रियता, धन्यता, मान्यता मिळवते? त्यातून आपण एक प्रकारे बीज घटस्फोटिता, म्हणजे कुठल्याही सहानुभूतीची शक्यताच नाही. आणि वर आपण स्पष्टीकरण सुद्धा सपशेल नाकारतो. त्यामुळे लोकाश्रयाची एक टक्काही शक्यता नाही.
तुझं दुसरंही मोडलं म्हणजे आम्हाला तोंड दाखवायला जराही जागा शिल्लक राहिली नाही, असं आईदादांनी म्हटलं तेव्हा तिला जाणवला दुसरंही मोडलं याचा अर्थ.
दुसरंही मोडलं म्हणजे गुन्हा पूर्णपणे आपला, खोट आपल्यात, दोष आपला, अपश्रेय आपलं, चूक निर्विवादपणे आपली, आपलं नाणं खोटं. पहिलं मोडलं तेव्हा मिळाला आपल्याला संशयाचा फायदा, दुसरं मोडलं तर तो फायदा मिळत नाही. आणि वर काय, आपण सराईत घटस्फोटिता.
ती अशोकला म्हणाली.
म्हटलं तर कारण खूप आहे तरे, माझ्या बाजूने आणि कदाचित त्याच्याही बाजूने. पण तुला माहिती आहे ना, कारणं ही खरी कारणं नसतातच मुळात. मूळ मुद्द्याला आधार देण्यासाठी निर्माण केलेले टेकू असतात सगळे. मी तर हल्ली एकच उत्तर देते अरे सगळ्यांना, नशिबात नव्हतं. तुला सांगते, पटतो लोकांना. सगळी सहानुभूती माझ्या भोवती जमा होते. शिवाय त्यांना ते कसलं लॉजिकल आणि कन्व्हिन्सिंग वाटतं माहितीये. ते मनातल्या मनात नक्की चुकचुकत असणार, बिचारीनं दोन दोन लग्न केली पण दोन्ही मोडली, नशिबातच नव्हतं तर ती तरी काय करणार. <laughs>
त्याने हसल्यासारखं केलं. त्याचं समाधान नव्हतं झालं म्हणून तो कसानुसा हसला असेल. त्याला खरं उत्तर हवं की त्याचं समाधान करणारं उत्तर हवं होतं?
खरं उत्तर हवंय, दोन्ही वेळेस झक मारली.
अशोकनी बिल मागवलं.